मान्सूनच्या आगमनासोबतच राज्यात पावसाचा जोर वाढलाय. मराठवाड्यासह विदर्भात चांगला पाऊस झाला असून खरीप हंगामाच्या पेरणीला आता वेग आलाय.
कलरची बादली गेली वरती.
हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार बहुतांश जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस पडेल असं सांगण्यात आलंय. दरम्यान अहमदनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि पुणे या जिल्ह्यांमध्ये बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. दरम्यान संपूर्ण विदर्भात पावसानं हजेरी लावली असून पुढील 5 दिवस विदर्भात पाऊस सुरूच राहणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. आज राज्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, तर कोकण, गोव्यासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात वादळी वारे, विजांचा कडकडाट यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील 5 दिवसात मुसळधार पाऊस पडेल आणि येत्या 24 तासात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही जोरदार पावसाच्या सरी कोसळतील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यांना पावसाचा यलो अलर्ट देण्यात आलाय पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अहमदनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि पुणे यासह राज्यातील 16 जिल्ह्यांमध्ये बहुतांश ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. हवामान विभागाकडून या 16 जिल्ह्यांना यलो अलर्ट देण्यात आलाय. मराठवाड्यात धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांना यलो अलर्ट देण्यात आलेला असून बीड आणि नांदेड जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे.